आहे. पण मला असं वाटतं की थोडंसं उंच आहे ना. एक मिनिट. थोडं मागे आहे, कारण खूपच वेळ आहे. मला वाटतंय खूपच
बरोबर आहे. तुम्ही चालू करून दाखवा तुम्हाला मी.
हे ये बाजू. खूप जवळ आल्यामुळे जास्त तोंड होतं. आता आमची सकाळची वेळ नाही, मग संध्याकाळची वेळ होईल. नाहीतर आता माझा इशी नंबर डायल करायला लागेल हा.
बघा उभे राहा. ओके, झालं.
अरे 3754 807. ए ए ए इकडे याला जरा गेला.
बरोबर ना?
ऐक ना, हे बघ, 3754 807. एक मिनिट. हे काय, 3754 807, कारंडे चंद्रकांत. आता काय करा? आता याचा टायमर वगैरे काय?
सर्व ऑटो आहे.
नाही, पण मग आता इथे एंट्री कधीची होईल माझी?
थंब मारलात ना? काय मारला का?
नाही नाही नाही, आमच्याकडे थंब नाही, मशीन नाही ना.
मॅन्युअल मारता ना?
हां.
आज मॅन्युअल जाऊ द्या. ओके, झाली.
ठीक आहे.
झाली झाले.
ID number येतो ना?
ठीक आहे, तू तू राहा बरं, बघू. बघू बघू रे, बघू ना रे.
माझं माझं का ID
पुढे राह, जा जा पुढे थोडं.
नाही होणार.
मी अहो, मला माहिती आहे दादा.
आपण नवीन येते.
हे पवित्र पोर्टल आहे.
2-3 महिने झाले. पहिले कुठे होतं? मग आत्ता जॉईनिंग झाली.
Verified.
नाही.